बीडमध्ये पोलिसांवर थेट आडनाव काढून टाकण्याची वेळ आली. बीडच्या पोलीस अधीक्षकांनी आता बीड जिल्ह्यातल्या पोलिसांना आडनाव न लावण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याची सुरुवात त्यांनी स्वतःपासूनच केली. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येमुळे हा जातीचा मुद्दा पुढे आला. पोलीस जात पाहून आरोपींना मदत करत असल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी पोलिसांच्या नेमप्लेटवर जातीचा उल्लेख न करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
पास्ट काय आहे आणि आमच्या कास्ट काय आहे त्याच्यावर आमचं काम निर्भर डिपेंड होत नाही. आम्ही सगळे लोकांना कायद्याप्रमाणे, निष्पक्षप्रमाणे आम्ही त्यांना सर्व्हिस देणार आहे. आणि सिमिलरली जे येणारे कंप्लेनंट आहे, येणारे जनता आहे, त्यांना आमच्या लोकांची चेस्ट बघून, त्यांच्या नेमप्लेट बघून ते कुठल्याही प्रकारचा बायस नाही फॉर्म करणार की हे माणूस आमचा ऐकणार की नाही आणणार ऐकणार.
या निर्णयामुळे एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे बीडमध्ये जातीयवाद एवढा वाढलाय की पोलिसांना थेट आपलं आडनावच काढून टाकावं लागतंय.